नमस्कार, ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. जर फ्रीजमध्ये एकही भाजी शिल्लक नसेल आणि तरीसुद्धा काहीतरी चमचमीत अशी भाजी खायची असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. गावरान पद्धतीची भाजी आपण आज बनवणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे एक वाटी चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ. ही डाळ आधी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कुकरमध्ये काढून घेतली. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. एक वाटी डाळ होती त्यासाठी 2 वाटी पाणी टाकलं, 1 चमचा तेल टाकलं आणि आता आपल्याला याचे 1 ते 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी पूर्ण शिजवायची नाहीये, फक्त 1-2 शिट्टे झाले की गॅस बंद करायचा. आता ही डाळ शिजते तोपर्यंत आपण भाजीची पुढची तयारी करून घेऊ. तर ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत कांदा, त्यासोबत टोमॅटो, लसूण आणि आलं आणि हा खोबरंसुद्धा. तर सगळ्यात आधी तर मी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले, टोमॅटोसुद्धा चिरून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं, त्यामध्ये आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हा कांदा थोडासा लालसर होईल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला याचा काळा मसाला बनवून घ्यायचा आहे. कांदा परतून होतोय तोपर्यंत मी इथे खोबरंसुद्धा किसून घेतलं आहे. खोबऱ्याचे काप करू शकतो किंवा किसून घेऊ शकतो. मी आपण जे वेपर्स बनवतो ना त्या किसणीने खोबरं किसून घेते, म्हणजे लवकरही किसलं जातं आणि हे बारीक काप असतात त्यामुळे वाटायला सुद्धा सोपं जातं. आता इथे कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे सगळं चांगलं परतून झालेलं आहे. हे मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं, थंड झाल्यानंतरच काढायचं. त्यामध्ये टाकलं आहे टोमॅटो, छोटा टोमॅटो आहे आणि टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. आता मिक्सरमधनं हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं. आवश्यकतेप्रमाणे तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता. आता हे पहा, इथे आपली ही चना डाळसुद्धा शिजलेली आहे. ही आपल्याला खूप जास्त शिजवायची नाहीये. हे पहा, डाळ पूर्ण शिजेल पण तरीसुद्धा ती अख्खी दिसेल अशी आपल्याला ही शिजवून घ्यायची. आता आपली सगळी पूर्वतयारी झाली आहे, आता भाजी बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलं, त्यामध्ये पाव चमचा जिरं आणि 5-6 कढीपत्त्याची पानं टाकली. आता जिरा आणि कढीपत्ता चांगला तळला गेला की त्यानंतर याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं. आता हे वाटण आपल्याला छान तेल सुटेल इथपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी मध्यम गॅसवरती वाटण चांगलं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी थोडंसं हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाल्याऐवजी तुम्ही ते गरम मसाला, मटन मसाला किंवा किचन किंग मसाला वापरू शकतात. आता हे मसालेसुद्धा या वाटणासोबत चांगले परतून घेतले. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित परतून झाले की त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायची शिजून घेतलेली डाळ. आता डाळ टाकल्यानंतर हे सगळं एकजीव करून घेऊ.
आता याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आवश्यकतेप्रमाणे. ही भाजी तुम्हाला किती पातळ हवी आहे किंवा मग घट्ट हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकतात. पण पाणी टाकताना गरम उकळतच पाणी टाका, म्हणजे भाजीची चव छान येते. तर इथे मी आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि आता मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला चांगली उकळून घ्यायची आहे. भाजीला छान तरी सुटेल इथपर्यंत उकळून घ्यायची. डाळ आपण आधीच व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे ही भाजी आता लगेच होते. तर इथे मी 5-6 मिनटं ही भाजी मध्यम गॅसवर उकळून घेतली आणि मस्त अशी चमचमीत भाजी इथे तयार झालेली आहे. आता ह्या भाजीसोबत तुम्ही भाकरी, चपाती काहीही खाऊ शकतात, पण आमच्याकडे भाकरी नसेल तर चपाती, पण भात मात्र आवश्यक बनवला जातो आणि भातासोबत ही भाजी आणि चपाती खूप छान लागते. तर मग तुम्हीसुद्धा हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.